मित्रांनो, मी या व्हिडिओला शीर्षक दिलं आहे, अरविंद केजरीवाल यांनी मास्टर स्ट्रोक मारला. मित्रांनो, नक्की किती मोठा मास्टर स्ट्रोक आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, मी या व्हिडिओला शीर्षक दिलं आहे, अरविंद केजरीवाल यांनी मास्टर स्ट्रोक मारला. मित्रांनो, नक्की किती मोठा मास्टर स्ट्रोक आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री, विद्यमान मुख्यमंत्री, ते आता राजीनामा देत आहेत. हे विद्यमान मुख्यमंत्री कारागृहातून बाहेर पडले. त्यांना जामीन अर्ज त्यांचा स्वीकारलेला आहे न्यायालयाने आणि त्यांना कारागृहातून आता मुक्तता मिळालेली आहे. मित्रांनो, अरविंद केजरीवाल हे आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा. आता त्यांनी काय मारलं आहे मास्टर स्ट्रोक, कशा प्रकारे मास्टर स्ट्रोक मारला आहे हे समजून घेण्यापूर्वी तुम्हाला इतिहास थोडासा समजून घेणं गरजेचं आहे. अरविंद केजरीवाल यांचा इतिहास. मित्रांनो, अरविंद केजरीवाल यांचा इतिहास काय आहे हे तुम्हाला सर्वश्रुत आहे, त्याचा मी बरेच वेळा उल्लेख केलेला आहे, तरीसुद्धा ही गोष्ट समजून घेण्यासाठी परत एकदा मी उल्लेख करतोय. अरविंद केजरीवाल हे एका आंदोलनातून बाहेर पडले होते आणि ते आंदोलन कोणी छेडलं होतं, त्याचं नेतृत्व कोण करत होते, तर अण्णा हजारे, आणि याच्यामध्ये ते सहभागी होते अरविंद केजरीवाल. इतर सदस्यांबरोबर अरविंद केजरीवाल सुद्धा एक सदस्य होते त्या आंदोलनाचे. मित्रांनो, त्या आंदोलनाच्या दरम्यान तुम्ही बऱ्याच वेळा त्यांचं वक्तव्य ऐकलं असेल की राजकारण हे गलिच्छ राजकारण आहे, राजकारण हे गलिच्छ आहे आणि त्याच्यामध्ये जो जातो त्या खुर्चीवर जाऊन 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 बसतो, कोणाच्या कुठल्या खुर्चीवर, तर राजकारणाच्या खुर्चीवरती, त्या राजनेत्याच्या खुर्चीवर जाऊन बसतो, तो सुद्धा तसाच होतो. असं काय त्या गोष्टीत चमत्कार आहे, काय खुर्चीत त्याच्यात असं काय गहन आहे, असं काय गहन आहे, काय त्याच्यात रहस्य आहे तेच कळत नाही, असं त्यांचं वक्तव्यसुद्धा आहे. आणि त्यांनी राजकारणापासून आपल्याला लांब ठेवलं आहे, राजकारणात मी कधीही जाणार नाही याच्याही त्यांनी आणाभाका घेतल्या होत्या. मित्रांनो, लक्षात घ्या, अशी ही व्यक्ती. आणि तुम्ही म्हणाल मग अचानक हे राजकारणात कसे काय आलेत?
अण्णा हजारेंना सुद्धा त्यांनी वचन दिलं होतं की मी राजकारणात जाणार नाही, आणि आज अण्णा हजारेंनी सुद्धा तसंच वचन घेतलं होतं सर्वांकडून की आपण हे जे आंदोलन करतोय हे भ्रष्टाचाराच्या विरोधात करतोय आणि लोकपाल हे लोकपालाचं नियुक्ती करण्यासाठी आपण करतोय. आपण जे आंदोलक आहोत कोणीही राजकारणात जायचं नाही आहे आणि हे सर्वांकडून त्यांनी वचन घेतली होती. आता त्या वचनाचं पालन केलं का अरविंद केजरीवालांनी? तर नाही मित्रांनो. तुम्हाला काय वाटते, अरविंद केजरीवाल यांची जी वक्तव्य होती त्या आंदोलनाच्या दरम्यान ती खरी होतीत का? मित्रांनो, त्याच्यामागे सुद्धा एक राजकारण होतं. अरविंद केजरीवाल हे मोठे राजकारणी आहेत, षडयंत्री आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, आता तो हळूहळू तुमच्या लक्षात येतेच आहे. त्यांनी सगळे आणाभाका घेतल्या होत्या की मी राजकारणात येणार नाही, मी आंदोलक म्हणूनच काम करणार, ते लोकपाल बिल आणणार. मित्रांनो, पण ते लोकपाल बिल दिल्ली सरकारने सुद्धा ते अंमलात आणलं नाही. दिल्ली सरकारमध्ये कोण आहे तर आम आदमी पार्टी. ते लोकपाल बिल पंजाब सरकारने सुद्धा आणलं नाही. ते पंजाब सरकारमध्ये सुद्धा आम आदमी पार्टीच आहे. मग ज्याच्यासाठी आंदोलन केलं होतं भ्रष्टाचाराच्या विरोधात, लोकपाल आणण्यासाठी, लोकपालाची नियुक्ती करण्यासाठी, ते लोकपाल ना दिल्ली सरकारने नियुक्त केला ना पंजाब सरकारने नियुक्त केला, म्हणजे आम आदमी पार्टीने. मित्रांनो, याचा अर्थ समजून घ्या. अरविंद केजरीवाल यांची मानसिकता काय आहे, अरविंद केजरीवाल हे कशा प्रकारचे राजनेता आहेत, राजकारणी आहेत, हे सांगणं आवश्यक आहे मित्रांनो. मित्रांनो, त्यानंतर त्यांनी दिल्लीचं राजकारण सुरू केलं. ज्या वेळेला दिल्लीमध्ये आम आदमी पार्टी जिंकून आली, पण त्या दरम्यान त्याच्या अगोदर काँग्रेसशी आम्ही हातमिळवणी कधीही करणार नाही आणि ती करणार नाही हे आपल्या मुलांच्या डोक्यावरती हात ठेवून त्यांनी मान्य केलं होतं. मुलांची शपथ घेतली होत्या की आम्ही काही झालं तरी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी यांच्याशी हातमिळवणी करणार नाही. काय दिसते तुम्हाला, काय लक्षात येते आहे? त्यांनी आपले शब्द किती पाळलेत? आता शराब नीती, दारू नीतीवरून त्यांनी जे काय भ्रष्टाचार केलेला आहे किंवा अनेक बाकीचे जे भ्रष्टाचार आहेत ते आता पब्लिक डोमेनमध्ये आहेत आणि त्याच्याच अगेन्स्ट ते आता शिक्षा भोगायला गेले होते. मित्रांनो लक्षात घ्या, पण ते स्वतःला पाकसाफ समजत आहेत.
पण ज्यावेळी ते भ्रष्टाचारावरती बोलत होते, भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलत होते, भ्रष्टाचार्यांच्या विरोधात बोलत होते, प्रत्येकांवरती ते बोटे ठेवत होते, प्रत्येकांना ते हे करत होते, जे भारतीय जनता पार्टीचे काँग्रेसचे नेते होते त्यांच्यावरती ते बोट ठेवत होते आणि काय म्हणत होते, पहिल्या त्यांनी राजीनामा द्यावा, राजकारणातून त्यांनी स्वतःला बाजूला व्हावं, म्हणजे त्यांना हे केल्यानंतर, अरेस्ट केल्यानंतर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. ते सिद्ध होईल नाही होईल ही नंतरची गोष्ट, पण त्यांनी आधी आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा, याच्यावरती आरोपपत्र दाखल केलं जाईल अशी त्यांची मागणी असायची. त्यांनी आरोपपत्र दाखल झालं, त्यांना तुरुंगवास झाला की त्यांनी पहिला आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा, भले ते आरोप सिद्ध हो की नको हो. मित्रांनो, असा वक्तव्य करणारी, अशी विचारधारणा असणारी व्यक्ती, त्यांच्यावरती जेवढे आरोप लादले गेले, त्यांना आरोपी ठरवलं गेलं आणि त्यांना कारागृहात टाकण्यात आलं, त्यानंतर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला का? मित्रांनो लक्षात घ्या, अशा प्रकारचे हे कोण आहेत? अरविंद केजरीवाल. त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला नाही. मित्रांनो लक्षात घ्या, सर्वजण विरोधक त्यांचे, अरविंद केजरीवाल यांचे विरोधक ते त्यांच्याकडून राजीनामा मागत होते, पण त्यांनी राजीनामा दिला नाही. आता देत आहेत ते, आणि त्याच्या मागेच एक राजकारण आहे, त्याच्यामागे एक रणनीती आहे, त्याच्यामागे एक षडयंत्र आहे. या षडयंत्र हा शब्द का वापरला? कारण अरविंद केजरीवाल यांनी आजपर्यंत फक्त षडयंत्रच रचलं. तुमच्या लक्षात घ्या, त्यांनी फक्त आजपर्यंत षडयंत्रच रचलं. आणि अण्णा हजारेंच्या सोबत त्यांनी षडयंत्रच रचलं. राजकारणात येणार नव्हते, राजकारणात आले, आणाभाका घेऊन सुद्धा राजकारणात आले. असो मित्रांनो, काँग्रेससोबत जाणार नव्हते, त्यांच्या भ्रष्टाचार्यांच्या सोबत ते गेले. असो मित्रांनो, तर आता ते राजीनामा देत आहेत, म्हणजे ते कारागृहातून बाहेर पडल्यानंतर ते राजीनामा देत आहेत. ह्याच्यामागे रणनीती काय आहे, ह्याच्यामध्ये राजनीती काय आहे, ह्याच्यामागे षडयंत्र काय आहे, हे समजून घ्या. ह्याच्यामागे षडयंत्र एकच आहे की न्यायालयाने त्यांना ज्यावेळी आझाद केलं, मोकळं केलं, कशावरती? बेलवरती. ते ह्या दोषातून मुक्त झाले नाहीत, ते दोषमुक्त नाही आहेत, त्यांच्यावरती आरोप तो अजूनही कायम आहे. भ्रष्टाचाराचा आरोप त्यांच्यावरती आजही कायम आहे, ते दोषमुक्त त्यांना केलेलं नाही आहे. मग त्यांना मुक्त करताना त्यांच्यावरती काय केले आहेत, नियम लावलेले आहेत.
त्यांच्यावरती एक नियम लावले, ह्या नियमानुसार तुम्हाला वागावं लागेल. काय नियम आहेत, काय त्यांच्यावरती हे केलेलं आहे, कंट्रोल ठेवलेलं आहे, कशा प्रकारे? तर न्यायालयाने त्यांना सांगितलं की तुम्ही मुख्यमंत्री पदाचा जरी राजीनामा दिला नसाल पण तुम्ही मुख्यमंत्री म्हणून कुठल्याही फाईलवरती सही करू शकणार नाही. मित्रांनो लक्षात घ्या, मुख्यमंत्री म्हणून ते कुठल्याही फाईलवरती, दिल्ली सरकारच्या कुठल्याही फाईलवरती सही करू शकणार नाही. हा एक नियम आहे, त्यांना नेमून दिलेला आहे, या नियमानुसार चालायचं. दुसरा नियम काय आहे, तर तुम्ही मुख्यमंत्री कार्यालयामध्ये जाऊ शकणार नाही आणि मुख्यमंत्रीची कुठल्याही ॲक्टिव्हिटीज तुम्ही करू शकणार नाही. मित्रांनो, म्हणजे त्यांचे हात मुख्यमंत्री म्हणून त्यांचे हात पाय सर्व कापून टाकलेले आहेत, निशस्त्र करून टाकलं त्यांना. मुख्यमंत्री म्हणून फक्त ते नावाला आहे, एक त्यांच्या नावाची पाटी फक्त राहणार, मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल. पण त्या कार्यालयात सुद्धा जाऊ शकत नाही मित्रांनो, ते लक्षात घ्या. आणि बाकीचे सुद्धा असे त्यांच्यावरती अटी लादलेले आहेत, नियम लादलेले आहेत. या अटी लादल्यानंतर, हे नियम लादल्यानंतर नावालाच फक्त ते मुख्यमंत्री राहिले. ते प्रचारसभेमध्ये ह्या जे त्यांच्यावरती भ्रष्टाचारावरती आरोप केलेले आहेत त्याच्यावरती सुद्धा ते चर्चा करू शकणार नाही, ह्याला ते बाधित करू शकणार नाही. कशाला, हे जे काय त्यांच्या विरोधात जो आरोप केलेला आहे आणि ते काय जाच पडताल चालू आहे त्याच्यामध्ये ते बाधित करू शकणार नाही, त्याचा त्यांनी प्रयत्न सुद्धा करू नये. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे त्यांच्यावरती निर्बंध आहेत, त्यांच्यावरती अटी लादल्या गेलेल्या आहेत. आणि हे जे काय निर्बंध आहेत, सर्वात मोठा निर्बंध म्हणजे काय, तर ते मुख्यमंत्री कार्यालयात जाऊ शकणार नाही, मुख्यमंत्री म्हणून कुठलंही काम करू शकणार नाहीत, कुठल्याही फाईलवरती ते सही करू शकणार नाहीत. म्हणजे त्यांच्या हातातले मुख्यमंत्री पदावर असल्यानंतर जे काय त्यांच्याकडे हे होते, ताकद होती, ते त्यांच्याकडे एक क्षमता होती, ती सगळी निशस्त्र करून टाकलेली आहे, काढून टाकलेली आहे. ते काही मुख्यमंत्री म्हणून कुठलंही कार्य करू शकणार नाही. मग मित्रांनो, ते मुख्यमंत्री म्हणून नावाला राहतील का? म्हणून त्यांनी आता हा घेतलेला निर्णय आहे.
याच्या मागचं कारण काय, तर नावाला मुख्यमंत्री राहण्यापेक्षा राजीनामा दिलेला बरं. आणि राजीनामा देऊन ते आता काय करतायत, काय करणार आहेत, तर जनतेमध्ये जायचं आहे त्यांना, दिल्लीच्या जनतेमध्ये, भारतीय जनतेच्या समोर जायचं आहे आणि आपण किती पाक साफ आहोत आणि बघा आम्ही राजीनामा दिला, बघा मी राजीनामा दिला आहे, त्या पदावरून मी पाय उतार केला आहे माझा, ही सिंपती मिळवण्याचा ते प्रयत्न करणार. मित्रांनो लक्षात घ्या, ही सिंपती मिळवायचा ते प्रयत्न करणार मित्रांनो. पण तो राजीनामा त्यांनी का दिला आहे याचाही मी उल्लेख केलेला आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. पण त्यांची रणनीती काय, त्यांची राजनीती काय, त्यांच्या मागचं षडयंत्र काय, बघा मी राजीनामा दिला आहे आणि भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदीजी कसे माझ्याबरोबर सुलूक करतायत, माझ्याबरोबर वागतायत, मला कसं काय त्यांनी त्रास दिला, एक तुमच्या पाक साफ मुख्यमंत्र्याला, एक कार्यरत मुख्यमंत्र्याला कसं काय रोखलं भारतीय जनता पार्टीने, हे दाखवण्याचा ते प्रयत्न करणार, सिंपती मिळवण्याचा प्रयत्न करणार. मित्रांनो लक्षात आलं का? आणि आता हरियाणाचं सुद्धा राजकारण सुरू आहे, हरियाणामध्ये सुद्धा आता निवडणुका आहेत, हेही कारण आहे. कारण मित्रांनो त्यांनी तुरुंगात असताना राजीनामा दिलेला नाही आहे, पण त्यावेळेला त्यांनी तुरुंगात असताना हरियाणामध्ये सगळ्याच्या सगळ्या जागा निवडायच्या आहेत, लढवायचे आहेत असं घोषित करून टाकलं आणि उमेदवारसुद्धा उतरवलेत. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे त्यांचं आता लक्ष कुठे आहे, हरियाणावरती आहे. हरियाणामध्ये जाऊन प्रचार सभा करायची आहे, हरियाणामध्ये सुद्धा सिंपती मिळवायची आहे, हा त्यांचं लक्ष असणार आहे. मी बघा किती पाकसाफ आहे, बघा तुमच्या अरविंद केजरीवाल यांना कसं काय रोखलं जाते. आता तुम्ही जर मला मान्यता द्याल तरच मी कोण बनणार, परत मुख्यमंत्री बनणार. आता त्यांची वेध कुठे लागली असणार, हरियाणाचा मुख्यमंत्री बनण्याचा. लक्षात घ्या मित्रांनो, हरियाणाचा मुख्यमंत्री बनण्याचा त्यांची आता वेध लागली असणार. त्यालाच हे एक कारण आहे की दिल्लीचं राजकारण कोणाच्या तरी आपल्या एका ह्याच्या आपल्या एका बाहुल्याच्या हातात द्यायचं, कठपुतलीच्या हातात द्यायचं आणि आपलं राजकारण आता कुठे करायचं, तर हरियाणाला करायचं. मित्रांनो लक्षात घ्या, अशी त्यांची आता मानसिकता असणार आहे. हरियाणाचे मुख्यमंत्री बनायचं हा ते प्रयत्न करणार. कारण दिल्लीचे राजकारण करताना दिल्लीचा मुख्यमंत्री बनल्यानंतर त्यांच्या हातात पूर्णपणे ताकद नव्हती, कारण हे दिल्ली हे केंद्रशासित प्रदेश आहे, त्यामुळे पूर्णपणे ताकद नव्हती. लक्षात घ्या मित्रांनो, तिथे केंद्र सरकारचा सुद्धा हस्तक्षेप आहे.
आता पूर्णपणे ताकद सर्व तिथल्या यंत्रणा आपल्या हातात जर मिळवायची असतील तर स्वयंपूर्ण राज्य हातात येणं गरजेचं आहे, जसे इतर आहेत. मग ते हरियाणाचे मुख्यमंत्री बनण्याची त्यांनी आता कवायत सुरू केलेली आहे. मित्रांनो लक्षात घ्या, हे त्यांनी पदाचा राजीनामा दिला नाही. ज्यावेळी त्यांना तुरुंगवास झाला, ज्यावेळी त्यांना दोषी ठरवलं गेलं, पण आंदोलनाच्या दरम्यान ते म्हणत होते की ज्यावेळी दोषी ठरवलं जाईल, तुरुंगवास होईल, तर त्यांनी त्या प्रत्येक नेत्याने आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी त्यांची मागणी असायची. पण खुद्द अरविंद केजरीवाल यांच्यावरती ज्यावेळी त्या वेळ आली त्यांनी राजीनामा दिलेला नाही आहे. ते त्यांनी प्रत्येक वेळी नरेंद्र मोदी यांना हुकुमशाच म्हणून दाखवलं. मित्रांनो लक्षात घ्या, आणि आताही तेच करणार आहे ते. हुकुमशहा, संविधान बचाव, लोकतंत्र बचाव, हेच नरेटिव्ह, हेच खोटेपणा चालवणार आहे. जे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे तुम्हाला दिसून आले प्रकार, तेच प्रकार आता ते चालणार आहेत. कारण त्यांच्याकडे आपण काय काम केलं आहे, दिल्लीसाठी काय काम केलं आहे, आपल्या काय उपलब्धी आहे, ती श्वेतपत्रिका ठेवण्यासारखी त्यांच्याकडे काही नाही आहे. ना पंजाबमध्ये आहे ना दिल्लीमध्ये आहे. मग त्यांना ह्या प्रकारचेच नरेटिव्ह सेट करावे लागणार. आता ही एक बाजू झाली. आता दुसरी बाजू मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं काय की अरविंद केजरीवाल यांचा हा मास्टर स्ट्रोक, पण त्याच्याबरोबर आणखीन एकाने मास्टर स्ट्रोक खेळलेला आहे. तो मास्टर स्ट्रोक कोणी खेळला आहे तर नरेंद्र मोदीजी यांनी. आता तुम्ही म्हणा नरेंद्र मोदीजी यांनी काय मास्टर स्ट्रोक खेळलेला आहे. मित्रांनो, अरविंद केजरीवाल यांची जी मुक्तता झाली आहे ना, ही हरियाणाची विधानसभा डोळ्यासमोर ठेवून केलेली आहे. मित्रांनो, दोन पावलं CBI मागे आली, त्यांच्यावरती ताशेरे ओढले गेले. लक्षात घ्या, CBIवरती ताशेरे ओढले गेले, न्यायालयाने ताशेरे ओढले की तुम्ही केंद्र सरकारचे पपेट आहात म्हणून. मित्रांनो, इथे काय दाखवण्याचा प्रयत्न केला तर न्यायालय हे स्वातंत्र्य आहे, हे स्वायत्तता आहे न्यायालयाकडे, आणि न्यायालय हे सरकारचं पपेट नाही आहे. कारण काय घडलं होतं आताच नुकतंच, ज्यावेळी पंतप्रधान हे सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश आहेत त्यांच्या घरी गेले होते, गणपतीला घरी गेले होते, त्याच्यावरून गदारोळ उठला होता की यांनी ह्याचा संविधानाचा उल्लंघन केलं म्हणून, आणि जे काही उच्चतम पदावरती बसलेले दोघे जण आहेत ते अशा प्रकारे एकत्र येऊ शकत नाही आहेत. आणि याचा अर्थ काय, सरकारच्या अधिपत्याखाली न्यायालयसुद्धा आहे, हे दाखवण्याचा प्रयत्न केला होता. मित्रांनो लक्षात घ्या, तिथे जाणं हा सुद्धा एक चक्रव्यूहाचा भाग आहे आणि त्या आरोपातून मुक्त करणं हा सुद्धा एक चक्रव्यूहाचा भाग आहे. ही सुद्धा एक रणनीती आहे. मित्रांनो लक्षात घ्या, काय आहे, तिथे जाणंसुद्धा सर्वोच्च न्यायाधीशाच्या घरी जाणंसुद्धा एक हे आहे, रणनीती आहे. ते प्रोजेक्ट करणंसुद्धा एक रणनीती आहे. आणि CBIला पपेट सिद्ध करून त्याच्यावरती बोट ठेवणं आणि अरविंद केजरीवाल यांना बाहेर काढणं ही सुद्धा एक रणनीती आहे. मित्रांनो लक्षात घ्या, शेवटी कुठलंही सरकार असो, केंद्रीय सरकार असो किंवा राज्यस्तरीय सरकार असो, त्यांच्यावरती त्या त्या यांचं प्रभुत्व असणार. हे जे काही यंत्रणा आहेत, CBI असो, पोलीस यंत्रणा असो, ED असो, जे काय असेल, राज्यस्तरीय असो किंवा केंद्रीयस्तरीय असो, त्यांचा कुठेतरी प्रभाव असणारच आहे आणि ते प्रत्येकजण त्या गोष्टीचा फायदा उचलणारच आहे. तसं पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी पोलीस यंत्रणेवरती आपला ताबा ठेवून, नियंत्रण ठेवून तिथे जे आंदोलनं होत आहेत ते चिरडण्याचा प्रयत्न करत आहेत, पण त्यांच्या मागचा उद्देश काय आहे हा सुद्धा महत्त्वाचा आहे. आता नरेंद्र मोदीजी यांचा वापर विधायकरित्या करतायत की अविधायकरित्या करतायत हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो लक्षात आलं का? आणि आता काय, त्या आरोपातून मुक्त झालेत ना. कसे मुक्त झालेत? तर न्यायालयाने निर्णय दिलेला आहे, अरविंद केजरीवाल यांना काय केलं आहे, मुक्तता देऊन, पण ते देताना सुद्धा त्यांचे हातपाय तोडून मुक्तता दिलेली आहे, अपंग करून त्यांना मुक्तता दिलेली आहे. मित्रांनो ही एक रणनीती आहे. आणि ते आताच का दिली? कारण ज्यावेळी ह्याची हरियाणाची लोकसभा विधानसभा निवडणूक जाहीर झाली, त्याच्यानंतर काँग्रेसने आपले उमेदवार उतरवलेत आणि भारतीय ह्यांनीसुद्धा उमेदवार उतरवलेत 100%, कोणी आम आदमी पार्टीने सगळेच्या सगळे उमेदवार उतरवलेत आणि घोषितसुद्धा केले. हे कधी घडलं? आधी त्यांच्यामध्ये तडजोड चालत होती, दोघांनी एकत्र मिळून ती निवडणूक लढवायची, पण त्यांच्यामध्ये ते एकमत झालं नाही जागा वाटपावरून आणि त्यांनी ती युती आघाडी तोडली आणि स्वतंत्र आपापल्या परीने विधानसभा निवडणूक लढवायचं हे ज्यावेळी त्यांनी नक्की केलं, ज्यावेळी आम आदमी पार्टीने आपले उमेदवार उतरवलेत, त्यानंतर भारतीय जनता पार्टी निर्धास्त झाली. असं मी तुम्हाला का म्हणतोय, कारण भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जे काय नॅरेटिव्ह सेट केलं गेलेलं आहे हरियाणामध्ये, ते काही प्रमाणात काम करून गेलेलं आहे त्यांच्या विरोधात.
मात्र मित्रांनो लक्षात घ्या, हे नरेटिव्ह सेट केलेलं आहे म्हणजे ते कुठलं आहे, तर ते कुस्तीगार यांनी जे नरेटिव्ह सेट केलं होतं, कोण, पुनिया, बजरंग पुनिया आणि विनेश फोगाट यांनी जे काय नरेटिव्ह सेट केलं होतं भारतीय जनता पार्टीच्या विरोधात, त्याने कुठेतरी तिथे काम केलेलं आहे, त्याचा प्रभाव कुठेतरी पडलेला आहे. आणि दुसरं शेतकरी आंदोलन मित्रांनो, आणि त्याची आता वास्तव समोर येतेच आहे. शेतकरी आंदोलन नक्की कोण चालवतंय, जे काय भारताच्या विरोधात ज्या शक्ती आहेत त्या विदेशी असो किंवा स्वदेशी असो, ते चालवताना दिसत आहेत. त्याच्यात त्या शेतकरी आंदोलनामध्ये तुम्हाला हे खालिस्तानी दिसत आहेत आणि कशा कशा प्रकारचे तत्व तुम्हाला दिसत आहेत हे तुमच्या लक्षात आलंच असेल मित्रांनो, लक्षात घ्या. मग आता हरियाणाचं जे हे आहे निवडणूक, ती तिचा विचार करून भारतीय जनता पार्टीने हा घेतलेला निर्णय आहे. कारण जर तिरंगी निवडणूक झाली तिथे तर भारतीय जनता पार्टीला कुठेतरी परत सरकार स्थापन करण्याची एक संधी मिळू शकते, तिरंगी लढत झाली तर. नाहीतर काँग्रेसचा तिथे प्रभाव वाढला होता, त्यांची मान्यता वाढली होती, त्यांनी जे नरेटिव्ह सेट केलं होतं आणि त्यांच्या समर्थनासाठी जे काय आता ज्या काय विदेशी आणि अंतर्गत शक्त्या उभ्या राहिल्या आहेत, अंतर्गत शक्त्या ज्या उभ्या राहिल्या आहेत ते बळ कोणाला देणार होते, तर काँग्रेसला बळ देणार होते. मित्रांनो लक्षात घ्या. मग ती ताकद कमी करण्यासाठी तिरंगी जर लढत झाली तर काँग्रेसची मतं कापली जातील, काँग्रेसच्या उमेदवारांची मतं कापली जातील आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी हे हरियाणामध्ये सरकार स्थापन करू शकते. ही आहे नरेंद्र मोदीची रणनीती. मित्रांनो लक्षात घ्या. आता त्या बुद्धिपटावरती बुद्धिबळाच्या पटावरती जे काय दोघं एकमेकांच्या समोर बसले जातात, कोण आता कोणाला शह आणि मात करतोय, कोण कोणाला चेक अँड मेट करतोय, हे येणारं काळ तुम्हाला दाखवून देईल. तुमच्या लक्षात आलंच असेल अरविंद केजरीवाल यांची रणनीती काय आहे आणि नरेंद्र मोदीजी यांची रणनीती काय आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ही रणनीती आहे, हे राजकारण आहे मित्रांनो, आणि हे करणं गरजेचं आहे. त्याशिवाय राजकारण होणारच नाही मित्रांनो. फक्त आता माझ्या मते तरी नरेंद्र मोदीजी काय राजकारण करतायत, या 10 वर्षाच्या राजकारणामध्ये मी जर काय बघितलं नरेंद्र मोदीजींना, ते मला कृष्णनीती वाटते. कृष्णनीती लक्षात घ्या, नरोवा कंजरवा गरज आहे मित्रांनो.
त्याशिवाय तुम्हाला जय मिळवता येणार नाही. कारण खोटं जर तुमच्यासमोर उभं असेल, खोटं जर तुमच्यासमोर उभं असेल तर तुम्हाला नरेवा कुंजोरावा करावंच लागेल. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला ते खोटं दिसून आलंच आहे. लोकतंत्र बचाव, संविधान बचाव आणि पेत्रे चालवण्याचा प्रयत्न केला, जाती जमातीमध्ये विभक्त करण्याचा प्रयत्न केला, हिंदूंमध्ये विष कालवण्याचा प्रयत्न केला, मुसलमानांचा लांबबंद केलं, मुसलमानांना भयभीत करून टाकलं. मित्रांनो लक्षात घ्या, हे सर्व चालू आहे. देशी आणि विदेशी शक्त्या ह्या कार्यरत आहेत. मित्रांनो लक्षात आलं का? मग त्यांना जर रोखायचं असेल तर कृष्णनीतीच आवश्यक आहे. तिथे रामनीती चालणार नाही, तिथे कृष्णनीतीच, नरोवा कुंजरोवा हीच नीती चालवावी लागणार. मग आता याच्या विरोधात, नरेंद्र मोदीजी यांच्या विरोधात कुठली नीती चालू आहे तर ती शकुनी नीती चालू आहे. जर तुमच्या लक्षात जर लक्ष देऊन तुम्ही बघाल, त्याचा पडताळा कराल तर तुमच्या लक्षात येईल शकुनी नीती. मित्रांनो लक्षात घ्या, जे आजपर्यंत अरविंद केजरीवाल करत आले, जे आजपर्यंत राहुल गांधी करत आले, जे आजपर्यंत उद्धव ठाकरे करत आले, जे आजपर्यंत इंडिया आघाडीचे घटक दल करत आले, ती शकुनी नीती. सगळं त्याच्यात माहीर तर, सर्वात माहीर तर हे आहेत शरद पवार शकुनी नीतीमध्ये. मित्रांनो लक्षात घ्या, त्यांच्याच धर्तीवरती, त्यांच्याच पायावरती, त्यांच्याच पदचिन्हावरती हे बाकीचे राजनेते चालत आहेत. कोणाच्या? शरद पवारांच्या. अरविंद केजरीवाल हे शरद पवार हे अरविंद केजरीवाल यांचे गुरुच आहेत. आता उद्धव ठाकरे यांचे सुद्धा गुरु झालेले आहेत आणि त्याप्रमाणे आता उद्धव ठाकरे सुद्धा त्याच मार्गावर चालू आहेत, त्या पदचिन्हांवरती चालू आहेत, चालत आहेत. मित्रांनो लक्षात आलं, कुठली रणनीती तर ह्यांची शकुनी नीती. अरविंद केजरीवाल हे शकुनी नीती वापरतायत आणि नरेंद्र मोदीजी हे कृष्ण नीती वापरत आहेत. आता कोणाचा जय होईल आणि कोणाचा पराजय होईल हे येणार काळच तुम्हाला दाखवेल. आता तुमच्या हातात आहे, मतदान करणे तुमच्या हातात आहे, मतदारांच्या हातात आहे. आता मतदारांनी कोणाला समर्थन करायचं आणि कोणाचा विरोध करायचा हा ज्याच्या त्याच्या मनावरती आहे, ज्याच्या त्याचा निर्णय आहे. अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य आहे, निर्णय करायचं स्वातंत्र्य आहे. आता तुम्ही ठरवा, तुम्ही निर्णय घ्या नक्की काय आहे, तुम्हाला काय वाटते. मी जे काय विचार मांडले आहेत, माझं जे वक्तव्य आहे, माझा जो अभ्यास आहे, मी जे काय तुमच्यासमोर मांडतोय वास्तव सत्य, ते कितपत योग्य तुम्हाला वाटते? मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये लिहा.
वास्तवावरती बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.